शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपण जवखेडा या ठिकाणी अंकुश ठोंबरे यांच्या हळदीच्या शेतामध्ये आलो आहोत. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण त्यांचा एक कंद उपटून बघितला. या अशा प्रमाणात त्यांची हळद प्रचंड अशा प्रमाणात तयार झालेली आहे. यांची सेलम ही व्हरायटी आहे. शेतकरी बंधूंनो, सेलम ही थोडी लेट व्हरायटी आहे कृष्णा व्हरायटीपेक्षा. या व्हरायटीला साधारणतः जास्त दिवस लागतात. हळदीमध्ये जे carcumin तयार व्हायला जास्ती दिवस लागत असल्यामुळे या ठिकाणी पूर्ण असा हा प्लॉट तुम्हाला हिरवेगार दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, carcumin म्हणजे काय, तर हळदीमध्ये जो पिवळा रंग येण्यासाठी आणि औषधी गुणधर्म तयार होण्यासाठी ते एक रासायनिक कंपाऊंड असतं. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपल्याला हळद या पिकाला जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सम्राट या खताची आळवणी करणं गरजेचं आहे. कारण की सध्याच्या घडीला हळदीला यांच्या 150 दिवसाच्या वरती झालेले आहे आणि carcumin तयार होण्याचा कालावधीसुद्धा सुरू झालेला आहे. त्यासाठी आपण यांना सम्राट या औषधीची आपण यांना शिफारस केली. यांनी अगोदर एक राऊंड घेतला, आता सध्या दुसरा राऊंड देतो आहे. प्रचंड अशा प्रमाणात कंदाची सुद्धा निर्मिती झालेली आहे. सम्राट हे औषध याच्यामध्ये PSB आहे, जे जमिनीतील जे आपलं फॉस्फरस असेल, फॉस्फरस पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करतं. फॉस्फरसमुळं आपल्याला पहिलाच माहिती आहे की जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी फॉस्फरसचा फायदा होतो, मुळांची वाढ होते, झाडामध्ये हिरवेगारपणा टिकून राहतो आणि झाड सशक्त राहतं. त्यासाठी आपण यांना जे जमिनीतील आहे नैसर्गिकरित्या तेच खतं आपल्याला उपलब्ध करून देण्यासाठी आपण यांना सम्राटचा हा दुसरा राऊंड देत आहे. शेतकरी बंधूंनो, सम्राट खरेदी करताना आपण अगोदर तुम्हाला नेहमी सांगितलं की खूप काही काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की सम्राटसारखे मार्केटमध्ये इतरही औषधी आहे की जेणेकरून आपल्याला सम्राट घेताना दुसरंच औषध आपल्या माथी पडलं नाही पाहिजे. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, सम्राट घेताना तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बकेटवरती अशा प्रकारे बारकोड आहे, या ठिकाणी होलोग्राफ आहे आणि तिच्यावरचा बॅच नंबर तपासून व्यवस्थित खरेदी करा. जे कंपनीचे अधिकृत विक्रेते असेल त्यांच्याकडून घ्या, जेणेकरून आपल्याला फसवणूक न होता योग्य ते औषध मिळेल. आणि या ठिकाणी या शेतकऱ्यांना प्रचंड अशा प्रमाणात हळदीचं पीक आहे, पण सुरुवातीला त्यांना थोडा विश्वास नसल्यामुळं त्यांनी मक्काची लागवड केली आणि मक्काची लागवड केल्यामुळं त्यांना भर देता नाही आली. त्यामुळं थोडाफार आपल्याला उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक पडतो. तर कृपया करून जर उत्पादन जर चांगलं असेल आणि पिकामध्ये जर आपल्याला सड वगैरे स्पॉट नसेल तर मक्का वगैरे हे दुबार पीक घेण्याऐवजी आहे त्या पिकाला भर देऊन व्यवस्थित जास्तीत जास्त उत्पादन घ्या. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो, तुम्ही आम्हाला संपर्क करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. Thank you.